आता कशाला करता तुम्ही होईत की गाही.
सुशा सुशा सुशा, बोट अडकलं का बघ र.
होय व.
बाईला अवघड जाग्यात बोट घातलं.
ओय होय.
नाजूक जागा आहे. बाईच्या नाकात घाण फिन अडकली का बघ नाकात.
आता कशाला करता तुम्ही होईत की गाही. आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. माझी फाटीसी मोडली बाई कमान, मोडली कमान अंग भिजल घामान, मोडली कमान अंग भिजल घामान, मोडली कमान अंग भिजल. ओय होय.
हट साला.
सोडत नाही जा,
अब आएगा असली मजा.
सोडत नाही जा.
होय व.
तरी म्हणलं बाई गेली आणि ही जड का लागायला लागले? बाई मऊ लागत होती पाठीला घासल्यावर, ही जड का लागायला लागले? तू होता काय?
तुला कळलं नाही काय मग?
तरीच म्हणलं भांडण का जड चाललंय? हो
बाई आली, बाई आली.
आले आले आले.
लका लय लांब सडक आहे,
होय,
लय उच्च उच्च आहे बाई.
असं कर, बाईला काय बोलायचं का?
हा बाई मला नादावली या.
बाईला बोलला, बाई तुला नादावली, कसं करू?
बाईला काय करायचं माहिती आहे का? माझा मोठी
तू म्हणला की बाईला करायचं,
मोठीपणा सांगायचा माझा.
मोठीपणा सांगायचा.
बाईला म्हणायचं, बाय गावचा लय मोठा माणूस आहे, हा गावचा पुढारी आहे म्हणायचं.
बाय गावचा मोठा माणूस आहे, गावचा पुजारी.
हा निवदा गोळा करून खातोय.
बर बर बर,
पुढारी पुढारी.
म्हणजे पंच पुढारी.
हा आणि बाईला म्हणायचं, बाई ही हागायला जर चालला का
बर हा. बाई ही जर बाथरूमला चालला
साधा सुद्धा जात नाही म्हणायचं, हेलिकॉप्टर घेऊन जातोय.
मग आणि पंख्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय म्हणा, गरा गरा गरा. काय तुझा मोठीपणा?
अरे बाई मला नादावली रे.
तुला दाढी कराय पैसे आहेत का?
लागला
आणि संडासला चाललो की इमान घेऊन जातोय म्हणावं, सांगायला लागलाय.
बाईला सांगायचं दाटूक मुटूक, तेवढं माझं वजन वाढवून सांग.
अरे पण तुला कळतं का नाही? तुझंच सांग तू, पण तुला कळतं का नाही? बाथरूमला कशाला जात असतो रे तू? हागीच घालायचं.
आणि म्हणून हागाय जातो म्हण. अरे 2 रुपयाला 10 रुपयाला मिळतं, या घरातच बसायचं.
हा, मागा माझी पोरगी द्यायली होती मला घरात.
तीच माझ्या ध्यानात आलं रे. बाई थांब, बाईला बोलतो.
माझं तेवढं सांग बाईला.
तुझं सगळं सांग तू का बस बाई.
सुशा.
तुझं सांग तू गप.
तेवढं म्हणजे विसरशील रे.
नाही नाही, इसरत नाही. हा.
सुशा.
हो, सांग तू गप.
तेवढं नाही तर बघ, नाही तर माझं सोडशील आणि तुझं सांगशील.
नाही नाही, सांगत नाहीत माझं. हा, हो.
तेवढं आपलं रे.
सांगतो. हा, गप.
विसरू नको.
हा हा, होय, हो, सांगतो. हा, होय. माग काय टेपची पट नाही ती काय? मी नुसतं पुढं तोंड केलं की मागणं डावचायला.
नाही तसं तू विसरशील रे म्हणून म्हणलं.
गप तू, खाली बस, माती उकरून.
काय माझी कुत्र्याची अवलाद आहे.
माती सरकून बस, पांढरी पॅन्ट आहे तुझी.
हा, असं म्हण की.
ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
यालाच म्हणायचं शान उठलं आणि चुलीत मुतलं.
सुशा.
हो.
तुला बाईची भाषा कळली काय?
मग.
हा.
हो, बाई मला बोलली साधं सोपं. मी बाईकडे गेलो, बाईला म्हणलं बाई राम राम.
राम राम.
बाई मला म्हणली मराठी भात बरंगीला, कन्नड भात मांडरे अप्पा.
म्हणजे तुला कन्नड कळतंय?
मग मग काय म्हणली माहितीये का?
तुला कळणार.
हा, कस काय?
तुला कन्नड कळणार.
कस काय?
तुझ्या आईनं कन्नड ठुलता मास्तर शिकवाय, कन्नड शिकवाय.
असं म्हण की आई गलीच्या का माझ्या आईनं ठुलता.
मास्तर रे.
हा हा.
हा मास्तर.
बाईकडे गेलो, बाईला म्हणलं बाई राम राम.
राम राम.
बाई म्हणली मराठी भात बरंगीला, कन्नड भात मांडरे अप्पा. मग मी पण बोललो बाईला.
काय म्हणला?
बाई साधं सोपं बोलली, मांडीवर बस आप्पा. मला म्हणली मांडीवर बस आप्पा.
नालायकाला कळत नाही आणि वळत नाही. सर माग.
मांडीवर बस.
मी बोलतो बाईला. ओ बाय नमस्कार.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
या आई घालीच्या 100% कळलं.
आपल्याला कळणारच रे.
हा, का रे? काय म्हणली?
बाई काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते?
वाटी वस्त्र आणलाय काय?
बाईला म्हणाव ती कुंड चालू कर, म्हणजे माझ्यापर्यंत येतो बाईचा बिलेट मुंडावं. सर तुला बाईची भाषा कळत नाही, माझी मी बोलतो. ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
ए, ए, असं कर. नित्या, माझ्या बायकोला जाऊन निरूप दे, म्हणावं सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणावं.
काळजी करू नको, मी आहे, मी सांभाळतो घरी.
मी आई घरी मी सांभाळतो.
अरे म्हणजे सांगतो.
सांगतो म्हण की का सांभाळतो मी.
काय म्हणली बाई, काय म्हणली
बाई मला काय म्हणली माहितीये का?
काय म्हणली रे?
मी म्हणलं बाई राम राम.
हा.
मला म्हणली what is your name.
काय म्हणली म्हणजे?
What is your name म्हणजे असंच धरून थांबा.
हे तुझ्या बहीण
ए काळ्या तोंडाच्या इकडे रे.
मारायला काय झालंय बोडके?
वाघोबा
थांबा थांबा थांबा.
इथं काय झालंय? वाघोबा एवढ्या माणसात ह्या काळ्या तोंडाने मला शिवी दिली.
काय
अगे कसू दे का तोंडाची
ए वक्त्या नाकाच्या असा उजिडा तीर
परत आणणार रे?
अंधार काय
तुझ्या आईचा दिवा लावायचा आहे.
नाही नाही, त्याचा पण बाय काय चुकलं काय? अंधारात आणायचं म्हणजे अंधारात जर भांडण लागलं तर कोण सोडवा येत नाही हो. दगड लागते ती, दगड लागते ती.
आणि उजिडात
उजेडात कोण कुणाला पण मग धराधरी करते.
वाघोबा धराधरी करतय.
हो ते हाणू नका हो.
बाई बुडकी म्हणल्यावर तुम्हाला राग आला?
काय हा मग हा
बाई ड्युटीवर तेल घालाय बसलं या तेव्हा ती
कोण? आणि त्यांच्या पण काय नाही,
त्यांच्या डोक्यावर काय आहे का?
काहीच नाही.
देवा त्यांना काय म्हणते ती?
बोडका बसला, बोडका बसला, बोडका बसला.
म्हणते ती का नाही?
कुठल्या पण म्हाताऱ्या माणसाला विचारा, डोकीवर पदूर नसला तर बोडकं म्हणते ती. म्हणते ती का नाही?
आहे का बाईच्या डोक्यावर पदर?
नाही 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 नाही.
बाईला काय म्हणली पाहिजे?
डबल बुडकी.
ए काळ्या तोंडाच्या वाघोबा वाघोबा इकडे. ए वाघ वाघोबा पदर घेऊन जर नाचलं
हा
जा तुला नाचते आहे माहिती आहे, नाचते आहे नाचते आहे.
आई गलीचं तोंड बोलते ना अंग मार खाते. अय बारकेला बघून मारते काय?
तू काय करणार?
ए तू काय करते काय? ए ए ए तू काय करते?
आणि तू काय करणार? आणि तू काय करणार? तू काय करणार?
हा काय तू काय करते?
आणि तू काय करतो?
आणि तू काय करते?
आणि तू काय करतो?
तू काय करते?
ए नीट बोल की.
अगं कसू का तोंडाची त्यानं बोलला मला का हाणायला लागलीस?
ह्याला गाड्यावानी भांडा सांग की.
ए तू बाईवानी भांड.
हा तू बोल, मी आहे मार खायला.
तू काय बोलते? काय बोलतेस? काय बोलते? काय बोलतेस तू? कुणाला बोलतेस?
तुलाच बोलते मी, तुला बोलते.
हा इथं मारते का मग?
असू द्या बाई तुमच्या.
हक मारलं.
नित्या बाय मारायला लागली. हा बाय मारायला लागली.
काय म्हणला बाई?
हा हा लावला.
तुम्ही हात लावून दाखवा बरं.
अय नित्या बाय मारायली.
तुला मारलं का?
हा हो इथं मारलं.
तुला बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा लावला.
अय नित्या बाय आयो मग इथं मारलं इथं.
तुला मारले का?
हा हो इथं मार.
बाईला हात लावून दाखवा बरं.
आयो नित्या मारलं इथं.
हो तुला मारले इथं?
हो हो इथं मारले.
बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा लावला.
आयो नित्या बाय मारायली रे.
तुला मारले का बाई ना?
हा हा बाईनं मारून मारून छातीचा खुळखुळा केला. ही नुसती शर्टाचीच बटणं काढते. ह्याला रागी नाही, ह्याला काय नेमकं काय झालंय काय माहित.
त्या बाईला बघून मला राग येणार रे.
तू तसा झाला काय की मग काजळ पण घातलंय तुम्ही. बाय इकडे या.
काय काय हो? हो वागवा, मी तुमची टिंगल केली.
हो आणि टिंगल करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही. त्यानं सांगितलं, त्यानं सांगितले, त्यानंच म्हणलाय.
आता बाईला बोल बर तू. आई गेली का तू बोलतो, ती बाई मला हाणायला लागली.
तू मागा म्हणला नाही काय ते तसं. बरं असू दे सर. बाय तुम्हाला एक विचारू का?
काय हो? हा विचारा की.
बघा नाही तर तुम्ही मार चाल.
अजिबात नाही.
मारत नाही ना?
नाही, आता नाही मारत.
बघा ना, नाही मला ब्या वाटतंय बघा.
हो मारत नाही.
बाय तू तो तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
मुतूर लागलाय का?
अरे ती चौघांनी की खांद्यावर घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
काय काय
आव ती नाही का चौघांनी धरायचं आणि घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
काय मडवय
देवक बाई देवक म्हणलं या.
देवक हो लग्नातलं.
लग्न होय? आयो
लागला का खुराड मोकळा? आता हान बर, आता हान.
थांब थांब थांब
तुझं बाद झालं, लय मारून घेतलं.
थांब, तू बायच्या नादाला लागू नको. थांब बाय, मी तुम्हाला काय विचारलं आणि तुम्ही काय करायला लागलाय राव?
काय हो? तुम्ही काय म्हणला लग्न झालंय का?
हा लग्नाचं बोललो.
तुम्ही लग्नाचं नाव काढलं आणि मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली.
तुमच्या नवऱ्याची?
हा मग
माझ्यासारखा दिसतोय काय की तुमचा नवरा?
हे
मग
अरे माझ्यावर असेल
असेल आपली उंची तर आहे का?
बाई, म्हणजे हे ना म्हणल्यावर काय ना मला हाणताव काय
आम्ही दोघं भाऊ आहोत, बहीण भाऊ, बहीण भाऊ.
तुम्ही? मला भाऊजी म्हणी जा.
हाय गलीच्या नकट्या नाकाच्या भाऊजी म्हणत जा. बाय बर तुमची जागरणाची पार्टी आहे.
काय हो? हा हाय की.
हा गाजर
जागरणाची.
हा वांग्यात मुतली.
याला तिकडं ओढून बांधा बरं.
वाघ्या मुरळी वाघ्या मुरळी रे.
गबस माझी मी बायला बोलतोय. बाय तुमची जागरणाची पार्टी आहे, तुमच्यात कलावंत किती आहेत?
हाय की. 10.
10 कलावंत.
हा नाही सगळे मेलेले आणले ती म्हणून त्याला.
द्यायची का मला जिती?
जिथेच कलाकार असते.
हे बघ, कलाकार बिलाकार काही विचारू नको.
हा
बाईला म्हणावं लेंडीत किती आहे द्या.
काय?
लेडीज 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 होय, हे लेडीज किती आहे म्हणते बघा.
हा
लेडीज आहेत का तुमच्याकडे?
हा आहे ते की.
लेडीज नको आपल्याला, आपल्याला महिला पाहिजे.
मग काय पाहिजे? बर हाय ते की.
बाईला नको नको नको, बाया विचार बाया.
मग बाया, हे बाया नको, पुरी आणा.
जावा तुम्ही तुमच्या आईला पिऊन या.
तुम्ही काय बापाला प्याला का तुमच्या?
काय? ए नवऱ्यावनी म्हणा.
बर बाय.
काय?
तुमच्या पार्टीत पुरी किती आहे त्या?
3.
कुठं आहे त्या? काढा बाहेर.
ए ए ए काय कागदात न काढायच्या त्या वय?
ए नाही नाही, कुठं आतमध्ये कपडे काही असले तर बोलवा त्यांना बाहेर. पुरी बोलवा आधी तुमच्या बाहेर.
काय
थांबा गाणं म्हणू द्या.
काय म्हणा की.
त्यांचं पेटलेली इज्जत.
काय?
होम.
सगळ्यांनी रस्ता द्या, होंबाचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर चहा झाला असला तर.